चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण कालची टेस्ट या ठिकाणी सॉल्व्ह करूयात. आपण आपला लेसन होता तो म्हणजे लसावी आणि मसावी, आणि या लसावी आणि मसावीवर आपण पुढे जाऊन एक म्हणजे आपण ही टेस्ट या ठिकाणी सगळं सॉल्व्ह केल्यानंतर पाहिलेली आहे. तर आपण आता या टेस्टचं सोल्युशन या ठिकाणी पाहूयात. क्वेश्चन आपल्यासमोर अशा पद्धतीनं आहे. पहिला क्वेश्चन आहे या ठिकाणी तो म्हणजे 12 आणि 18 यांचा मसावी किती. आता 12 आणि 18 यांचा मसावी आपल्याला तोंडी काढता आला पाहिजे. तो तोंडी काढण्यासाठी आपल्याला थोडक्यात या ठिकाणी चुकून टच झालेला आहे ते. तर बघा, 12 आणि 18 यांचा मसावी तो आपल्याला काढता येणं गरजेचं आहे. एक अशी या ठिकाणी संख्या शोधायची या ऑप्शन दिलेल्या ऑप्शनपैकी ती पटकन, आणि महत्त्वाचं म्हणजे त्या संख्येनं 2ने दोघाला भाग जातो, येस, 3ने दोघाला जातो, येस, 6ने दोघांना जातो आणि 9ने दोघांना नाही जात. म्हणजे इथं सगळ्यात मोठी संख्या आहे 6, म्हणजे ऑप्शन नंबर 6 हा झाला त्यांचा मसावी. आता त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येतं सेकंड क्वेश्चन आपल्याला अशा पद्धतीनं आहे, तो म्हणजे या ठिकाणी की 15 आणि 20 यांचा लसावी किती. आता 15 आणि 20 ही अशी संख्या या संख्येपैकी शोधायची. ह्या दिलेल्या संख्येला आता 15नं भाग गेला पाहिजे आणि 20ने गेला पाहिजे आणि ती सगळ्यात छोटी असली पाहिजे. 30ला जातो का? नाही जाणार. 40ला जातो का? दोघांनी नाही जाणार. 45ला जाईल का? दोघांनी नाही जाणार. 60ला जाईल, येस, म्हणून ऑप्शन नंबर डी हे त्याचं ॲन्सर आहे. आता या ठिकाणी डी हे ॲन्सर करेक्ट आहे, 15 आणि 20चा लसावी. तर जरी भले भले आता आपल्याकडून काय झालेलं आहे, त्याच्यात ऑप्शन चुकीचं देण्यात आलेलं आहे याच्यामध्ये 15 आणि 20चा लसावीमध्ये, त्यामुळे आपण पुढे शेवटी ते हे केल्यावर कळेल की चुकीनं दुसरा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करण्यात म्हणजे हे करण्यात आलेलं आहे, करेक्ट आन्सर देण्यात आलेला आहे, परंतु त्याचं ॲक्च्युअल आन्सर हे आपलं 60 आहे. चला तर बघा, दोन संख्यांचा मसावी बरोबर मसावी गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी असतो, हे सूत्र या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं होतं. त्यानंतर 24 आणि 36 यांचा मसावी काय, तर अशी संख्या शोधायची आहे की त्या दोन्हींना भाग केला पाहिजे आणि ती संख्या मोठी. 6 आहे का? आहे, पण मोठी नाही ती, कारण पुढे 12 येऊन 12 बसलेला आहे. तर 8, 8ने दोन्हीला नाही जाणार, 8ने 24ला जाईल, 12ने जाईल दोघांनाही, 18ने एकालाच जाईल, म्हणून ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर 14 आणि 21 यांचा लसावी किती आहे. आता 14 आणि 21 यांचा लसावी आपल्याला माहिती, ही दोन्ही अशा संख्या शोधायची की त्या दोन्हीही या म्हणजे ह्या दोन्ही त्या संख्येला ह्या दोन्ही संख्येनं भाग गेला पाहिजे. म्हणजे कसं, 14 दोन्ही 28, 21ने नाही जाणार, 42ला जातो का? 14नं जातो आणि 21नं सुद्धा जातो. तर 42ला भाग जातो, 21 दुने 42 आणि 14 त्रिक 42 म्हणजे लसावी झाला तो त्यांचा 42. त्यानंतर 8 आणि 12 यांचा मसावी आणि लसावी दोघांचा गुणाकार करा सरळ सरळ, 8 12 8 जा 96. त्यानंतर नंबर नेक्स्ट आहे, जर मसावी हा 4 असेल आणि लसावी जर 60 असेल तर दोन संख्यांचा गुणाकार किती असेल? तर मसावी आणि लसावी हे जर दोन्ही यांचा थोडक्यात गुणाकार म्हणजे त्या दोन्ही संख्यांचा गुणाकार असणार आहे. तर 4 आणि 60 यांचा गुणाकार म्हणजे 6 4 जा 24 आणि त्याच्यावर 0 लावा म्हणजे 240 हे त्याचा आन्सर आहे. 9 आणि 12 यांचा लसावी किती? तर ह्या दोन्ही संख्येने भाग जाणारी संख्या 18 आहे का? दोन्ही नाही जात. 24 आहे का? 24ला 12 जातो परंतु 9ने जाणार नाही. 36ने यस, दोन्हीला 36ने जाईल. 48ने जातो का? नाही जाणार. 12ने जाईल, 9ने जाणार नाही. म्हणजे ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर 18 आणि 27 यांचा मसावी, तर तो मसावी या ठिकाणी आपल्याला 9 दिसत आहे. तर बघा म्हणजे दोन्हीला बी 9ने भाग जातो. आता दोन दिवे अनुक्रमे 12 मिनिटे आणि 18 मिनिटांनी चमकतात. दोन्ही दिवे किती मिनिटांनी एकत्र चमकतील? एकत्र म्हटलं की मी आपण सांगितलेलं आहे, एकत्र म्हटलं की त्या ठिकाणी त्यांचा लसावी काढायचा असतो. तर मग 12 आणि 18 यांचा लसावी, त्या दोन्ही अशी संख्या शोधायची, या दोन्ही संख्येने त्याला भाग जाईल. 36ला जातो दोन्ही, 48ला 12ने जातो, 18ने जाणार नाही, 60ला 12ने जाईल, 18ने जाणार नाही. तर मग येतं या ठिकाणी 36 अशी संख्या आहे की त्या संख्येला 12 आणि 18ने दोन्हीने भाग जातो. तर त्यानंतर एका बागेत 30 गुलाब आणि 40 मोगरा रोपे आहेत, त्यांना समान गटात लावायचे असल्यास एका गटात जास्तीत जास्त किती रोपे असतील हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे किंवा पाहत, तर याचा आन्सर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. एका बागेत 30 गुलाब आहेत आणि मग जास्तीत जास्त म्हटलं की या ठिकाणी आपल्याला काय करायचं असतं अशा वेळेला, तर त्यांचा मसावी काढायचा असतो जास्तीत जास्त, मॅक्झिमम म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे. तर मग 30 आणि 40 सरळ सरळ आपल्याला सांगता येईल, 20 न भाग 20 न जाणार नाही दोन्हीलाही, 30 15 दोन्हीला नाही जाणार, 10ने दोन्हीला जाईल, 5ने जाईल, पण 10 मोठी आहे म्हणजे मोठीत मोठी जास्तीत जास्त. आता 16 आणि 20 यांचा लसावी, अशी संख्या शोधायची की त्या दोन्ही संख्येला म्हणजे ह्या दोन्ही संख्येने तिला भाग केला पाहिजे. तर 60 60 16ने नाही जाणार, 70 16ने नाही, 20ने नाही, त्यानंतर 80 यस दोन्हीलाही भाग जातो 70, 16 आणि 20ने, म्हणून तो झाला त्यांचा लसावी. आता दोन बस अनुक्रमे 15 मिनिटांनी व 25 मिनिटांनी बस स्थानकावर येतात. दोन्ही बस एकत्र किती वेळाने येतील? आता दोन्ही बस किती वेळा एकत्र येतील? एकत्र आलं की पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, थोडक्यात लसावी काढायचा आहे 15 आणि 25चा. हे दोन्ही संख्या शोधायच्यात की त्यांनी दोन्हीला भाग जाईल. 15 आणि 25ने 50ला एकानंच जाईल, 75ला मात्र दोन्हीने भाग जातो. येस, म्हणून मग ॲन्सर आहे त्याचं 75. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे थोडक्यात 21 आणि 28 यांचा मसावी काय? तर मसावी म्हणजे त्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या 7, 14, 21 आणि 28. तर बघा 21 आणि 28 तर हे दोन्ही येणार नाहीत मसावी. 14 जाईल का? नाही, 14 एकालाच जाईल. तर 7 हा आहे की दोन्हीला भाग जातो, 27 आणि 28 आणि 21ला. जर दोन संख्यांचा मसावी 5 आणि लसावी 60 असेल तर त्यांचा गुणाकार, तो गुणाकार असेल म्हणजे 5चा टेबल आपल्याला 60पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे 6पर्यंतच म्हणायचं आहे. 5 6 30, त्याच्यावर 0 लावा, म्हणजे ॲन्सर आहे सी. तर आता आपल्याला या ठिकाणी आपण आपला एक क्वेश्चन या ठिकाणचा हा चुकीचा सांगेल, कारण त्या ठिकाणी आपलं ॲन्सर जे आहे ते थोडंसं म्हणजे रॉंग सेट करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा पाहूयात आता आपण स्कोअर काय दिसतोय तर. बघा इथं 15 आणि 20 यांचा लसावी इथं 60 चुकीचा दाखवतोय, म्हणजे इथं या ठिकाणी काय होईल, त्यांचा लसावी 60 हेच उत्तर बरोबर आहे. तर इथं ॲन्सर 30 दाखवलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला आणखी एक कुठं घेतलेलं आहे, 9 आणि 12 यांचा लसावी विचारलेला आहे. तर लसावी जो आहे तर तो इथं या ठिकाणी 9 आणि 12 यांचा लसावी 24 येणार नाही. तर हे देखील या ठिकाणी ॲन्सर आपल्याकडून रॉंग सेट करण्यात आलेले. ॲन्सर बरोबर आहे ते म्हणजे 36. तर अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी क्वेश्चन सेट केलेला आहे. तर थांबूया तिथं, क्वेश्चन पेपर सॉल्व केलेला आहे. तर सर्वांनी आता उद्या आपण पुढचा भाग पाहूयात, दुसरा भाग. त्यामध्ये आपण उद्या कळवतो तुम्हाला मी कोणता घ्यायचा आहे. तर ठीक आहे, थांबूयात या ठिकाणी. Thank you.